घरासाठी अनेक नियम सांगण्यात आले आहेत. फार पूर्वीपासून उंबऱ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कितीही मोठा महाल बांधला तरी त्याला उंबरा हा असतोच. मोठ्यातले मोठे आणि छोट्यातले छोटे घर उंबरठ्याशिवाय पूर्ण होत नाही. उंबरठ्यामुळे घरात मोठे वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही. घरातील वातावरण उंबरठ्याच्या आत राहते. बाहेरच्या लोकांना घरातील भांडणे, वादविवाद आणि कुटुंबातील इतर गुपित गोष्टी बाहेरच्या लोकांना समजत नाहीत. म्हणून प्रत्येक वस्तूचा उंबरठा हा एक मर्यादित म्हणून ओळखला जातो. म्हणूनच घरातील गोष्टी बाहेरच्या व्यक्तीला सांगण्याचे की नाही हे फक्त घरातील व्यक्तींच्या हातात असते. लाडकी लाडका उंबरठा शुभ मानला जातो. आजकालच्या काळामध्ये घराच्या प्रत्येक दारावर उंबरठा बनवला जात नसला तरी स्वयंपाकघर आणि घराच्या मुख्य दारावर उंबरठा असायला हवा. दाराचा उंबरठा लाकडी शुभ मानला जातो. पण जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तुमची जीवनशैलीनुसार संगमा संगमरवरी उंबरा बनवू शकता. स्वास्तिक दाराच्या चौथ्या भागाला उंबरा म्हणतात. असे म्हणतात की दाराचा उंबरठा घरामध्ये घाण निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करून देत नाही. ते अधिक पवित्र बनवण्यासाठी मुख्य दारावर ओम आणि स्वास्तिक हे धार्मिक चिन्ह हळदीने अथवा कुंकाने लावतात. तसेच दाराच्या उंबरठ्याच्या बाहेर रांगोळी काढून तुम्ही तो अधिक सुंदर आणि शुभ करू शकता. उंबरठा म्हणजे आत्मभान जागृत ठेवणारा स्थान. उंबरठा म्हणजे ला लाकडी दरवाजाच्या चौकट खालच्या बाजूस बसवलेला जाड, रुंद आणि सपाट लाकूड दृश्यमान करणारे दीर्घकाळ टिकून राहणारे वृक्ष म्हणजे औदुंबराचा उंबरठा वृक्ष. म्हणूनच पूर्वीच्या काळात घराचा उंबरठा हा उंबरठ्याच्या खोडापासून बनवत असे. या वृक्षाला नावावरूनच दाराच्या चौकटीत बसवण्याच्या या लाकडाचे नाव उंबरा असे पडले असावे. आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत की माता लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर तिने आपल्या घरामध्ये प्रवेश करावा असे वाटत असेल तर घराचा उंबरठा सुशोभित असावा. म्हणजेच माता लक्ष्मी प्रवेश करताना आपल्या घराचा उंबरठा सुशोभित असल्याने ती प्रसन्न होऊन प्रवेश करते आणि आपल्या घरात शुभ आशीर्वाद देते देत असते. त्यामुळे घराचा उंबरठा शक्यतो तेवढा शुभ, सुशोभित आणि स्वच्छ असावा. घराच्या बाहेरील अंगण, ओटा तो देखील स्वच्छ असावे. उंबराचा वृक्ष हा कृतिक कृतिका नक्षत्राचे आराध्य वृक्ष आहे आणि त्यांच्या औषधावर या नावाने त्याला शुभ असे धार्मिक अधिष्ठान प्राप्त झालेले आहे. साक्षात दत्त निवास असलेले पवित्र वृक्ष म्हणूनच औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणाने परिपूर्ण औदुंबर वृक्षाचे सद्गुरू माऊली दत्तांना सात औदुंबर भूतलावर कल्पवृक्ष म्हणतात. कारण प्रभू विष्णूंना औदुंबराचे आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येतील. तसेच झाडाचे पूजन केल्यास व भक्ती केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतील. झाडाचे दर्शन केल्याने उग्र शांत. जी स्त्री रोज सकाळी लवकर उठून तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन घरचा उंबरठा धुवून त्यावर हळदी कुंकू लावते किंवा दोन्ही बाजूनी स्वास्तिक काढते तिच्या घरात सदैव लक्ष्मी वास करते. दररोज सकाळी स्त्रियांनी म्हणजेच आपल्या गृहलक्ष्मींनी दररोज उंबरठ्याची पूजा करावी. मात्र उंबरठ्यावर लक्ष्मीचे पावले चिटकू नयेत. त्यावर आपले पाऊले पडतात आणि माता लक्ष्मीचा अपमान होतो. उंबरठ्याची फक्त पूजा करावी. उंबरठ्याच्या सर्व देव असे म्हटले जाते, जर तुम्हाला लक्ष्मीचे पावले चिटकवायचे असेल तर तुम्ही ते पावले उंबरठ्याच्या एका बाजूला चिटकवावेत. दररोज सकाळी न चुकता उंबरठ्याची पूजा करावी. दर गुरुवारच्या दिवशी उंबरठ्यावर हळदी हळदीचे लेपन करावे. यामुळे देखील घरामध्ये वाईट शक्तीचा प्रवाह होत नाही. घरातील निगेटिव्ह एनर्जी दूर आणि घरामध्ये सकारात्मक शक्तीचा वास सदैव राहतो. उजव्या बाजूला आणि दिव्यामध्ये दोन लवंगा, दोन वाती घालून एक दिवा प्रज्वलित करावा. यामुळे घरामध्ये निगेटिव्ह प्रवेश करत नाही. किमान पंधरा मिनिटं तरी हा दिवा तेवत राहावा. सायंकाळी वेळ माता लक्ष्मीच्या घरी घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते. अशा वेळी तिला प्रसन्न करण्यासाठी असा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर अवश्य लावावा. काही वर्षे पाठीमागे गेल्यास घरातील गृहिणी रोज सकाळी उंबरठ्याची पूजा न चुकता करायच्या. उंबरठ्या नरसिंह लक्ष्मीचे स्थान असते तर चौकटीचे गणेशाचे स्थान असते. घरात कोणी कसे काय करून जाते त्यावर त्याचे ध्यान असते. उंबरठ्याचे महत्त्व या रांगोळीमुळे घरामध्ये जीवजंतू प्रवेश करत नाही. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूने स्वास्तिक बनवा आणि त्याची पूजा करा. उंबरठा घराची शिस्त आणि संस्काराची आठवण करून देतो. उंबरठा वाईट लहरी, वाईट शक्ती, वाईट विचार घराबाहेर थोपवून ठेवतो. बाहेरील व्यक्ती घरात प्रवेश करताना सर्व गोष्टी बाहेर ठेवूनच घरामध्ये प्रवेश करतो. त्यामुळे घरातील व्यक्तीलाच या सर्व गोष्टीचा काहीही त्रास होत नाही. धन आकर्षित करण्यासाठी उंबरठ्यावर कोणकोणते उपाय करावे? चांदीचे तार मुख्य दरवाजात किंवा मुख्य दरवाजाच्या चौकटीवर बनवताना त्या खाली चांदीचे तार लावावी. असे कारण असे करणे खरे तर शुभ मानले जाते. असे मानले जाते की चांदीची तार घातल्याने घरातील उंबरठ्याच्या खाली चांदीचे चपटी तार ठेवली तर वास्तूत सुख समृद्धी नांदते. अशा घरातील आनंदाला उधाण येते. अशा घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होतो. घराची भरभराटी. माता लक्ष्मी अशाच घरामध्ये सदैव स्थिर राहते. आजकाल एक एका दरवाजाची फॅशन आली आहे. परंतु वास्तूत दोन दरवाजाचे दरवाजे नेहमी शुभ मानले जात. विशेष घराचा मुख्य दरवाजाचे दोन दरवाजाचे बनवावे. खरे तर एका दरवाजासाठी दरवाजाच्या चौकटीची आवश्यकता नसते. परंतु दोन दरवाजाचे दरवाजे चौकटीशिवाय अपूर्ण असते. घरात कोणतेही मंगल कार्य होणार असेल तर त्याआधी मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना शुभ लाभ लिहिलेले. शुभ आणि लाभ हे गणपतीचे दोन मुले आहेत. म्हणूनच मंगल कार्यासाठी शुभ लाभ लिहितात. ते कार्य निर्विघ्नपणे पार पडते. तसेच घराच्या चौकटीत उजव्या आणि डाव्या बाजूला देखील शुभ लाभ लिहितात. असे वापरल्याने गणपती, महालक्ष्मी यांच्यासोबत सर्व देवता प्रसन्न होतात असे मानले जाते. उंबरठ्यावर बसून काही खाऊ नका. जेव्हा तुम्ही घराचा उंबरठा ओलांडता किंवा घराच्या उंबरठ्याच्या आत प्रवेश करता तेव्हा त्याला नमस्कार करण्याची प्रथा प्रयत्न करा. घराच्या उंबरठ्यावर बसून कधी काही खाऊ नका. उंबरठ्यावर पाय ठेवू नका, तो अशुभ मानला जातो. उंबरठ्यासमोर कधीही कचरा किंवा घाण ठेवू नका. यामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. म्हणून आपण पूर्वीपासून ऐकत आलेलो आहोत की उंबरठ्यावर बसून खाऊ नये, कर्ज वाढत जाते. म्हणून नेमके काय तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही म्हणून कर्ज वाढत जाते. उंबरठ्याला किती अर्थ होतो. पूर्वी त्या उंबरठ्याला म्हणजे दाराच्या चौकटीवर बसलेले एक लाकडाची पट्टी, पण किती अर्थ होतो. या लाकडाच्या पट्टीला चौकटीबाहेर पाऊल टाकायच्या पूर्वी कोणीही दचकत नव्हते. सात सातच्या आत घरात हा पूर्वीच्या लोकांचा नियम होता. आता तर कोणी बाराच्या आतही घरात येत नाही. त्यामुळे जग किती बदललेले आहे, गुन्हेगारी किती वाढलेली आहे या सर्व गोष्टी लक्षात येतात. पूर्वी बायका म्हणायच्या की आमच्या उंबरठ्याचे गुण आहे, आमच्या घरात उंबरठा ओलांडून लेक आली की तिला आमचे गुण लागतात. म्हणून समजा हाच उंबरठा प्राप्ती प्राणप्रतिष्ठाचे प्रतीक मानले जायचे. घरात उंबरठा नाही ते घर ते कायम घर म्हणावे. ज्या घरात उंबरठा नाही तेथे कोणाचेच पाय पुसणे नसतो असे म्हणतात. म्हणजेच जाओ घर तुम्हारो. बघा, सणावार आले की उंबरठा समोर जायचे, त्याच्या आजूबाजूला सुबक अशी रांगोळी काढली. दारा दारावर तोरण बांधले जायचे. आता फ्लॅट संस्कृतीमध्ये लाकडी उंबरठा कालाबाह्य झाला आहे. शक्यतो घरात लाकडीचा उंबरठा असावा. यामुळे वाईट शक्तीचा प्रादुर्भाव घरामध्ये होत नाही. दाराचा उंबरठा घराच्या सीमा निश्चित करतो. असे मानले जाते की उंबरठ्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा घराबाहेर जात नाही व आता वास्तुशास्त्रानुसार असेही नमूद केले आहे की घराच्या दरा दाराचा उंबरठा मजबूत असेल तर कोणी कुटुंबात मतभेद निर्माण करू शकत नाही किंवा शत्रू घरात प्रवेश करू शकत नाही. घराच्या इतर कोपऱ्याप्रमाणे दाराच्या चौकटीचीही वेळोवेळी दुरुस्ती करावी. तुटलेली दरवाजाची चौकट अशुभ मानली जाते. तसेच उंबरठा देखील तुटलेला नसावा. आता बैठकीच्या खोलीतील सगळे किचन दिसते. काहीच आड पडदा नसतो. कोणीही उठकीसूट येतो व वहिनी वहिनी करत घरातच घुसतो. माणसाची मर्यादा किती सुधारायला ना. बघा, नववधूला घराच्या उंबरठ्यावरून माप ओलांडावे लागते असे. ज्या घरात प्रवेश करतो उंबरठ्याला गृहीत धरून आपण बरेच असे शुभ अशुभ संकेत मोडतो. घरातल्या उंबरठ्याचे खूप सारे भूमिका असल्याने तरी उंबरठा असतोच. उंबरठा म्हणजे एक मर्यादा असणे, एक सीमारेषा असणे. उंबरठा म्हणजे आपल्या आपल्याला भानावर आणणारी नेमकी गोष्ट जी बाहेरून घरात येणाऱ्यासाठी.
इगो चप्पलच्या सोबत बाहेर काढून ठेवायची जागा म्हणजे उंबरठा. प्रवेश असलेल्या घरात घरातल्या चालीरीती मान देत आपण वागायचे आहे हे उंबरठ्याचे वेश वेशी ओलांडतानाच मनात बिंबवून यायचे असते. घरातूनच बाहेर पडत असताना त्या घरात आपल्यावर केलेले संस्कार बाहेर पडल्यावर आपण विसरणार नाही हे लक्षात आणून देणारी जागा म्हणजे उंबरठा. उंबरठा बाहेर पडल्याशिवाय जग काय आहे ते कळत नाही हे म्हणतात ते खरे आहे. अगदी खरी गोष्ट आहे. उंबरठ्याच्या बाहेर पडल्याशिवाय आई बाबा काय चीज आहे हेही कळत नाही. जेव्हा घराच्या जागेत वावरतो तेव्हा आई बाबांची आठवण येते आणि मग समजते की आपले आई बाबा आपल्यासाठी काय करतात. घर आणि परिवारामध्ये राहणे किती सोपे आहे असते. अगदी निष्काळजीपणाने आपल्या घरामध्ये राहत असतो. आपले कुटुंब आपल्यावर खूप प्रेम करत असते. मात्र बाहेर गेल्यावर या सर्व गोष्टींची जाणीव करून देणारा उंबरठाच असतो. उंबरठा झिजल्याशिवाय यश पदरात पडत नाही हे सुद्धा तितकेच खरे आहे. पण उंबरठा दिसताना आपल्यावर आपली मर्यादा असलेले संस्कार लक्षात ठेवले तर निस निसरड्या जगाचा सामना करणे सोपे होत असते. अजून एक गोष्ट नमूद करायला हवी ती म्हणजे उंबरठ्याच्या बाहेर पडण्यासाठी फार मोठे धैर्य लागते आणि बाहेरच्या जगात जगात वावरण्यासाठी मर्यादांचे फार मोठे भांडे लागते. हे भांडे कोण जपते त्याचे आयुष्य नेहमी सुंदर आणि हसत खेळत हसत खेळत राहते. उंबरठा म्हणजे लक्ष्मी रेषा. जे पवित्र अपवित्र असेल, वाईट असेल, त्या वस्तू असतील, विचार असतील या उंबरठ्याच्या आत थारा नसतो. जे काहीही असू द्या, ब्रह्मचार्याला पैसा असेल, कुलक्षणी मित्र असतील, यासाठी लागणारे साहित्य असेल, वाईट विचार असतील त्यांना बऱ्याच आत स्थान नाही. म्हणूनच जे लोक वाईट प्रवृत्तीचे कोण आले आहे तर उंबरठ्याच्या बाहेरूनच निरोप दिला जायचा. म्हणून पूर्वीच्या घरात ओसरी असायची. चहापाणी, गप्पा गोष्टी बाहेरच मारायच्या. घरातील लक्ष गृहलक्ष्मीला सुद्धा कधी बाहेर जायचे आणि कधी नाही हे कोण आले याचे भान असायचे. त्या आवारात घरातील संस्कार, श्रेष्ठांचे वर्तन, मुलांचे वळण हेच त्या घरातील व्यक्तिमत्वावरून ठरते. उंबरठा म्हणजे मर्यादा. जशी नदीला नदीकाठची मर्यादा असते, सागराला किनाऱ्याची मर्यादा असते, तसेच घराला उंबरठ्याची मर्यादा असते. तसेच ज्यावेळी नदी सागरी मर्यादा ओलांडतात तेव्हा जलप्रलय येतो. तसेच उंबरठा मर्यादा ओलांडून की कुटुंबावर संकट ठरलेले आहे. म्हणूनच आपण आपली संस्कृती जपली तर पुढची पिढी त्यातूनच आदर्श घेईल. एकूणच काय तर उंबरठा ओलांडताना मर्यादेचे भान ठेवणे होय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.